4 वर्षाच्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करण्याची घटना घडली होती. त्यानंतर रविवारी मीरा रोडमधील तणाव निर्माण झाल्यावर होता. संतापलेल्या जमावाने आरोपीच्या दुकानावर तोडफोड करून आरोपीला पोलिसांच्या स्वाधीन केले. मीरा रोडमधील पीडित मुलीच्या शेजारी राहणारा एक चिकन विक्रेता मागील आठवड्यातील तिच्यावर लैंगिक अत्याचार केले होते. रविवारी ह्या प्रकरणी उघडकीस आल्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांनी आरोपीच्या चिकन विक्रेताला मारहाण केली, तसेच त्याच्या दुकानाची तोडफोड केली. आरोपीला नवघर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देऊन दिल्यानंतर या प्रकरणी धार्मिक रंग देण्यात आल्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे मोठा तणाव निर्माण झाला होता. पोलिसांनी आरोपीला पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केली आहे. वातावरणामध्ये नियंत्रण असल्याचे पोलिसांनी सांगितले. Bureau report, news junction TV, Mira road.
Navghar police station येथे महिला अत्याचाराचा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये तात्काळ आपण आरोपीला अटक केलेली आहे. तपास सुरू आहे. तरी मी माझं सर्व नागरिकांना आवाहन आहे की शांतता ठेवावी.
बोलावं हेच कळत नाहीये. म्हणजे शर्मसार झालाय एक पूर्ण समाज की अशी 4 वर्षाची मुलीवर अशी घटना झाली. आपण रोष बघू शकतात. ते रोष मला तर असं वाटते का खूप वाजवी रोष आहे, पण अशी घटना घडायला नाही पाहिजे. असे समाजात जे राक्षस फिरताय त्यांना कडक सजा भेटली पाहिजे. आणि माबापला पण सांगणार की असं काही आपल्याला माहीत पडलं तर लगेच पोलीस स्टेशनमध्ये फरियाद करा. जर पोलीस स्टेशनने नाही ऐकलं, आमच्याकडे या, पण त्याला लगेचच म्हणजे झाली झाली घटना किंवा आपल्याला संशय जरी येते तरी पोलीस स्टेशनला लवकरच या.
तुम्ही पीडित परिवाराला भेटला का? एक हप्ता झाला ते घटना झालेला, आज ते FIR साठी आले, काय बोलले?
ते खूप घाबरलेले आहे, कारण आरोपी त्यांना ते मुलीला, छोटी मुलीला रोज मोठा सुरा दाखवायचा आणि सांगायचं, तू जर काय बोलली तर मी तुलाही कापेल आणि तुझ्या बापालाही कापेल. तर मुली खूप घाबरलेली होती. मी मुलीशी बोलली आणि ते खूप घाबरलेली स्थितीमध्ये होती. म्हणून ते गेल्या रविवारची घटना आज प्रकाशात का आली, तर थोडेसे आपल्यासारखे माणसांनी हिंमत दिली त्यांना की तुम्ही चला पोलीस स्टेशनला, आम्ही सगळे एकत्र आहोत, आणि म्हणून आज ते पोलीस स्टेशनला आले. नाहीतर अजून मी परत म्हणूनच सांगते की लगेचच जर आले, लगेचच हे थांबलं असतं. पण एक आठवड्याने ते मुलगी सहन करतीये, घाबरतीये, तर हे योग्य नाही आहे. बाहेर या, लगेचच असे राक्षसाला सजा द्या.
काय तुम्ही बोलणार नागरिकांना असं घटना नाही आणि तर काय करणार केला पाहिजे?
सर्वप्रथम तर मी पॅरेंट्सला सांगणार, मुलीवर लक्ष, आता ते बोलणं योग्य वाटत नाही, पण काय करणार, काही असे राक्षस फिरतात, वावरतात आणि त्यापासून मुलीला वाचवा. दुसरं सांगणार की असं काही आपल्याला माहीत पडणार, मी असं सांगत नाही पॅरेंट्स, कोणी आजूबाजूलाही माहीत पडलं की कुठली मुलीवर असे अत्याचार होते, लगेचच पोलीस स्टेशनमध्ये फरियाद करा आणि लगेचच ते अत्याचार कुठेतरी आपण असंच थांबवू शकू, जर दरेक जण जागरूक होणार.